नाही, काका ना आलेत. काल्या, तुला चणे खायला पाहिजे? काल्या, तुला काका कसे बोलवतात? काल्या, तुला खोकला झालाय? खरंच? काल्या, बैजा बघ घरात गेली काय? काल्या, तुला मोबाईलवर बोलायला आवडते का? काल्या, तू यूट्यूबवर हिरो झालाय, मग तुला बरं वाटते का? काल्या, तुला बैजा कशी बोलवते? कशी बोलवते? काल्या, हा खाऊ कोणाचा? काल्या, आपल्या घरात जायचं आहे, बैजाला कडी खोलायला सांग. काल्या, तू काकू आली म्हणून कसं सांगशील? काल्या, आपला कुतू बघ तुझा खाऊ खातोय. काल्या, आपली बैजा कुठे आहे? कुठे आहे बैजा? काय नाव आहे तुझं? काल्या, परतू काय बैजा बोलतोस? काल्या, तू शाळेत जाशील का? तुला शाळेला पुस्तकं पाहिजेत का? काल्या, तू शाळेत जाणार आहेस ना? काल्या, मी तुझ्याबरोबर शाळेत येऊ का? काल्या, तिकडे परतू आणि काकू आल्या आहेत काय बघ. आहेत ना? मग परतू आणि काकूला जेवायला हाक मार. काल्या, आपली आई आहे का बघतो का? आई काकूकडे आहे का? काल्या, बैजा तिथे आहे काय बघ. काल्या, तिकडे काकू, बैजा, परतू आहे काय बघ. मग त्यांना इकडे बोलव. काल्या, आज घरी जेवायला चिकन बनवलंय काय? काल्या, तुला चिकन खूप आवडतं ना? मग तुला चिकन खायला देऊ? काल्या, तुला गारगावमध्ये राहायला आवडते? खरंच का? मग आपण गारगावमध्ये नवीन घर घेऊया.